साहब बराबर सबको लेते हैं, टेंशन मत लो।
प्रचाराचा नारळ जो आहे महाआघाडीचा हा वीस फेब्रुवारी रोजी फुटलेला आहे. माननीय शरदचंद्रजी पवार साहेब नांदेडला आले, त्या निमित्ताने महाआघाडीची सभा झाली. त्या दिवशीच प्रचाराची सुरुवात झाली. आज ह्या औपचारिकरित्या कालच माननीय अशोकरावजी चव्हाण यांची उमेदवारी काल पक्की झाली आणि आज मरळ महादेव देवस्थानामध्ये प्रथेप्रमाणे नारळ आता फुटला जातो. पुढे आता पुढे आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं धोरण नांदेड लोकसभा मतदारसंघापुरतं एकदम स्पष्ट आहे.
काय वाटतं पुढे?
पवार साहेबांनी जो आदेश दिला त्या आदेशाचं आम्ही पालन करणार आहोत आणि आघाडीचा धर्म शंभर टक्के आम्ही पाळणार आहोत. मला विश्वास आहे की या मतदारसंघातून अशोकरावजी चव्हाण भरघोस मताने पुनश्च निवडून येतील.
यांनी आतापर्यंत जवळपास सहा सात पक्ष बदलले, त्याच्यामुळे त्या उमेदवारावर आपल्याकडं आपल्या जिल्ह्यातले मतदार हे सतर्क आहे. ज्यावेळेला देशामध्ये मोदीची लाट असताना आपल्याकडे अशोकरावजी चव्हाण साहेबाला जवळपास ब्याऐंशी हजाराच्या लीडने या जिल्ह्यातल्या मतदारांनी निवडून दिलं. एवढे सुज्ञ मतदार नांदेड जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये सगळ्यात नंबर वनवर आहे. त्याच्यामुळे यावेळेला अशा पक्ष बदलणाऱ्या माणसावर अजिबात विश्वास ठेवत नाही, कारण सगळे सक्षम लोक आहेत, हुशार लोक आहेत, एज्युकेशन आहे बरंचसं काही आणि एक सुदृढ मंडळी आहे या जिल्ह्यामध्ये. त्याच्यामुळं मला खात्री आहे की या जिल्ह्यातला मतदार कदापि अशा पक्ष बदलू दल बदलू माणसावर कधी विश्वास ठेवणार नाही. अशोकरावजी चव्हाण म्हणजे या जिल्ह्याचं एक फार मोठं नेतृत्व आहे, कारण शंकररावजी चव्हाणपासून हे या ठिकाणी परंपरा चालत आलेली आहे आणि त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून अशोकरावजी चव्हाण साहेब या जिल्ह्याचा खूप मोठा प्रमाणावर विकास या ठिकाणी करत असताना सगळ्या मंडळींना माहिती आहे. म्हणून आम्हाला खात्री आहे की यावेळेला आम्हाला जास्त मेहनतसुद्धा करायची गरज नाही, एवढी मोठी पब्लिक खुश आहे साहेबांवर. त्यामुळे आज कधी भरा फॉर्म भरतात याचेच फोन आम्हाला येत होते, साहेबांचा फॉर्म कधी भरायचा कधी भरायचा, म्हणजे एवढी उत्सुकता लोकांमध्ये आहे साहेबांविषयी. त्यामुळं या जिल्ह्यामध्ये अजिबात कुठलंही टेन्शन निवडणुकीचं आमच्यावर नाही. त्यामुळं खुल्या याच्यानं लोक सगळे मतदान करणार आहेत आणि खूप मोठ्या लीडनं अशोकराव चव्हाण साहेब निवडून येणार. वंचित काँग्रेस काँग्रेस आमची जे सगळ्यांची युती आहे त्या युतीच्या उमेदवारावर कुठेही राज्यामध्ये वंचित आघाडीचा परिणाम होणार नाही. कारण वंचित आघाडीला त्यांनी ज्या जागा दहा मागितल्या होत्या त्याच्यामध्ये जवळपास चार जागा द्यायचं दोन्ही पक्षांनी कबूल केलं होतं आणि त्याच्यानंतर पुन्हा सहा जागेच्या बाबतीमध्ये विचार चालू होता. सहा जागा ज्या वेळेला द्यायचं ठरलं त्यावेळेला वंचित आघाडीच्या माध्यमातून ज्या वेळेला त्यांचे काही कॉम्प्रोमाइजसाठी मंडळी आली त्यावेळेला त्यांनी बावीस जागा मागितल्या.
म्हणजे आता हे कुठली कॉम्प्रोमाइज? मग आता हे एखाद्या वेळेस मॅनेज असतील ही सगळी मंडळी, भाजपची मॅनेज टीम आहे, ती बी टीम आहे, त्याच्यामुळे त्यांच्यावरही विश्वास पब्लिक ठेवणार नाही, कारण सगळी मंडळी हुशार आहे. आज आपल्याला जर माहिती आहे की जे काही समाज दो जे प्रमुख समाज आहेत ते सगळे समाज आज भाजपच्या विरोधात आहेत आणि ते भाजपच्या विरोधात असल्यामुळं ह्या मंडळींना कोणीतरी वेगळ्या प्रकारे या ठिकाणी एक वंचित आघाडीचा निर्णय घेतलेला आहे आणि तो चुकीचा निर्णय आहे असा मला वाटतं. कारण आपण आज भाजपच्या नावानं सगळेजण ओरड ठोकत आहेत आणि मग वंचित आघाडी करून फायदा काय? त्यामुळे सगळे जर एकत्र राहिले असते या, या ठिकाणी अजून काहीतरी वेगळं चित्र दिसलं असतं, पण त्यांच्यामुळं थोड्याफार प्रमाणात का होईना पण थोडी नुकसान होऊ शकते असं बोलले साहेबासाठी. कारण प्रत्येक वेळेला अशोकरावजी चव्हाण साहेब ज्या ज्या वेळेला उमेदवारी फॉर्म भरतात त्याच्या अगोदर या ठिकाणी येऊन नारळ फोडून जाऊन या ठिकाणीच प्रचाराचं नारळाची प्रथा आहे आणि त्या प्रथेला त्यांनी अजून पुन्हा कंटिन्यू केलेला आहे आणि त्याच माध्यमातून आज सुद्धा नारळ या ठिकाणी फोडण्यात आला.